Hello everyone, Women's Day special job update out झालेली आहे. ज्या पण महिला full time work from home जॉबच्या शोधात आहेत किंवा पार्ट टाईम जॉबच्या शोधात आहेत, अशा सर्व महिलांनी ह्या जॉबसाठी अप्लाय करा, कारण लिमिटेड जागा आहेत आणि इमिडिएट हायरिंग होणार आहे. तुम्हाला totally work from home job provide होणार आहे. डेटा एंट्रीची जॉब असणार आहे. कुठल्याही प्रकारच्या ग्रॅज्युएशनची नीड इथं नाही, तर तुम्हाला कम्प्युटरचे थोडं बेसिक नॉलेज असलं तरी सुद्धा तुम्ही जॉबसाठी इलिजिबल असणार आहात. सर्व जॉब डिटेल्स सविस्तरपणे सांगणार आहे, पण चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब व नोटिफिकेशनला ऑल करा, कारण मी असेच जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी सांगू इच्छिते की ह्या जॉबकरिता महिला तसेच पुरुषसुद्धा इनरोल करू शकतात, तसेच कॉलेज स्टुडंटसुद्धा, कारण जॉबकरिता कुठल्याही प्रकारचे एज बॅरियर नाही, वर्क प्रेशर नाही व कुठल्याही प्रकारच्या टाइम लिमिट नाही. ही जॉब तुम्ही तुमच्या फ्लेक्झिबल टाईममध्ये करू शकता, म्हणजेच तुम्ही पार्ट टाइम किंवा फुल टाइम ही जॉब करू शकणार आहात. जॉबसाठी तुम्हाला बेसिक कम्प्युटर नॉलेज असायला हवा. ही जॉब तुम्हाला मोबाईलवर, कम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर सुद्धा करता येईल, तसेच टॅबवर सुद्धा ही जॉब तुम्ही करू शकणार आहात. तुम्हाला ऑनलाईन वर्क करायचे आहे, मेसेज सेंडिंग करायची आहे किंवा ॲडव्हर्टाईज पोस्टिंग करायची आहे, तसेच ऑनलाईन टायपिंगचे वर्क असणार आहे. जॉबसाठी कुठल्याही प्रकारचे रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचे नाही, फक्त तुम्हाला मी दिलेल्या लिंकवर क्लिक करायचे आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर एक नोटिफिकेशन ओपन होतो. नोटिफिकेशनमध्ये दोन व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत, ते एच आरचे नंबर असणार आहेत. त्या नंबरवर तुम्हाला हायचे मेसेज पाठवायचे आहे. हायचे मेसेज पाठवल्यानंतर विदिन टू मिनिटमध्ये तुम्हाला पूर्ण जॉब डिटेल्स सांगण्यात येणार आहे. जॉबसाठी कुठल्याही प्रकारच्या रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचे नाही आणि कुठल्याही प्रकारची फीस पेड करायची नाही. ही पूर्णपणे फ्री जॉब तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला तुमच्या लॅपटॉपने किंवा तुमच्या मोबाईलने सुद्धा ही जॉब करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक सेंड करणार आहे. लिंकवर लगेच क्लिक करा आणि लवकरात लवकर लवकरात लवकर फॉर्म फिल करा. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब व नोटिफिकेशनला ऑल करा. चला तर मग भेटूयात न्यू अपॉर्च्युनिटीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय फ्रेंड्स.